नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी चार हजार सातशे पन्नास रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना पन्नास साठ रुपये किलोच्या घरात टोमॅटो बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो बाजारभाव चला तर जाणून घेऊया सविस्तरपणे. महाराष्ट्रात सरासरी टोमॅटो बाजारभाव वीस ते पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये किलोप्रमाणे जात आहेत. महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी बाजार समितीनुसार बाजारभावामध्ये थोडासा चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे पुणे मार्केट. पुणे शहरामध्ये आज एकूण बाजारभाव जर बघितला तर तेवीसशे सव्वीस क्विंटल आवकले. बाजारभाव जो होता सहाशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे बाजार समितीमध्ये सहा ते पंचवीस रुपयाचा बाजारभाव होता. मुंबई मार्केटमध्ये तेवीसशे शहात्तर क्विंटल अवकलले, सोळाशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सोळा ते सव्वीस रुपयाचा बाजारभाव आपल्याला आज पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट रायगड मार्केट सातशे सत्तर क्विंटल अवकलले, दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रायगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर चंद्रपूर मार्केट सहाशे ऐंशी क्विंटल अवकलले, सोळाशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणी सोळा ते चोवीस रुपये. अहिल्यानगर मार्केट सातशे पंच्याहत्तर क्विंटल अवकलले, आठशे ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे आठ रुपये ते एकतीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. नागपूरमध्ये सहाशे क्विंटल अवकलले, तीन हजार ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर तीस रुपये ते सत्तेचाळीस पॉईंट पाच रुपये. सर्वात top market rate Nagpur tomato बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर बघितलं, नाशिक अठराशे रुपये, रायगड तीन हजार बत्तीसशे, सांगली चौदाशे ते पंचवीसशे रुपये, सोलापूर सोळाशे ते तीन हजार बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये सुद्धा पंधरा ते पस्तीस चाळीस रुपये, नागपूर पंचेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये आहे. तसेच जळगाव चोवीसशे पंचवीसशे रुपये, चंद्रपूर चोवीसशे ते सव्वीसशे रुपये बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यासाठी येतील. धन्यवाद.